श्री. रमेश भास्कर नाईक म्हणजेच रमेश नाना हे अलिबागमधील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व. आपले कार्य हीच त्यांची ओळख ठरलेली आहे. त्यांनी विविध क्षेत्रात भरीव कार्य केले आहे. शिक्षक पालक संघ शाळा वरसोलीचे ते अध्यक्ष म्हणून त्यांनी सेवा बजावली आहे. ग्रुप ग्रामपंचायत वरसोली सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णव या कालावधीत ते सरपंच होते. वरसोली विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था शेतकरीचे ते सन एकोणीसशे एक्क्याऐंशी ते आजपर्यंत चेअरमन आहेत. तंत्रविज्ञान मंडळ कुलाबा सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते आजपर्यंत ते संस्थापक अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष आहेत. सावतामाळी नागरी सहकारी पतसंस्था अलिबाग सन एकोणीसशे शहाण्णव ते आजपर्यंत संस्थापक सदस्य आणि चेअरमन आहेत. अलिबाग तालुका नारळ सुपारी प्रक्रिया संघ नागावचे ते सदस्य आहेत आणि याच संस्थेचे ते चेअरमन देखील आहेत. संजय गांधी स्वावलंबन निराधार समिती तालुका अलिबागचे ते चेअरमन आहेत. Indian Red Cross Society Blood Bank Committee of नवी दिल्लीचे ते सदस्य आहेत. अथर्व रायगड दोन हजार नऊ पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. श्री कनकेश्वर देवस्थान ट्रस्ट व अलिबाग या दोन संस्थांच्या विद्यमाने भजन भूषण पुरस्कार त्यांना लाभला आहे. महाराष्ट्रात अनेक तीर्थक्षेत्री कार्यक्रम त्यांनी केले आहेत. रायगड जिल्ह्यात श्री सत्यनारायण पूजा प्रसंगी आणि देवता उत्सव प्रसंगी विविध कार्यक्रम ते करत असतात. श्री भवानी बालवाडी शिक्षण संस्था वरसोलीचे ते संस्थापक आहेत. श्री गणेश मंदिर मंडळ वरसोलीचे ते प्रमुख विश्वस्त आहेत. श्री विठोबा देवस्थान वरसोली या ठिकाणी ते प्रमुख विश्वस्त आहेत. काँग्रेस भुवन ट्रस्ट अलिबागचे ते एकोणीसशे शहाऐंशी ते आजपर्यंत प्रमुख विश्वस्त आहेत. अलिबाग वरसोली गृहतारण सहकारी संस्थेचे ते संचालक होते. महाराष्ट्र माळी महासंघ रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग एकोणीसशे एकोणनव्वद ते आजपर्यंत ते विभागीय अध्यक्ष आहेत. अपारंपरिक ऊर्जा स्रोत समिती जिल्हा रायगडचे ते सदस्य आहेत. महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती वरसोलीचे ते अध्यक्ष आहेत. तालुकास्तरीय कुरुळ गौरव पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यापैकी महत्त्वाचे म्हणजे श्री क्षेत्र विठोबा देवस्थान वरसोलीचे सन्मानपत्र त्यांना लाभले आहे. अलिबाग मित्र पुरस्कार, सह्याद्री साहित्य मंडळ, रायगड भूषण पुरस्कार हे पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. श्री विठोबा देवस्थान वरसोलीचे प्रमुख विश्वस्त म्हणून जीर्ण झालेल्या पुरातन मंदिराचे लोकसहभागातून नेत्रदीपक नूतनीकरण त्यांनी केले आहे. बारा राशी व सत्तावीस नक्षत्रांचे आराध्य वृक्षांची लागवड, नवगृह वृक्ष, गणपतीच्या पूजेसाठी लागणारे एकवीस पत्रींचे वृक्ष, पंचवटी वृक्ष आदी वृक्षांची लागवड करून नक्षत्र उद्यान त्यांनी उभारलेले आहे. आज सर्वच स्टार जीवन गौरव पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.